मेहकर तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यामध्ये तब्बल 30,000 लाडक्या बहिणींच्या KYCमध्ये त्रुटी आल्यामुळे, चुका झाल्यामुळे डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते आमच्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा झाले नव्हते. या गोष्टीची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मेहकर शेकडो महिलांना घेऊन महिला व बालकल्याण कार्यालयासमोर त्या ठिकाणी माझ्या नेतृत्वामध्ये धरणे आंदोलनास बसले होत्या. या धरणे आंदोलनाची दखल राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री सन्माननीय कुमारी आदिती तटकरे यांनी घेतली. त्याचबरोबर दिवंगत अजितदादा पवार यांनी बुलढाणा जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींसाठी हे eKYC portal पुन्हा एकदा चालू करण्यासाठी शासनाला आणि महिला व बालकल्याण मंत्रालयाला निर्देश दिले, नव्हे तर तसे आदेश दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सदैव लाडक्या बहिणीच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभे आहे. मी मेहकर तालुक्यातील विशेष करून अंजनी बुद्रुक जिल्हा परिषद सर्कल आणि डोणगाव जिल्हा परिषद सर्कलमधील सर्व लाडक्या बहिणींना घेऊन जे धरणे आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं, या धरणे आंदोलनाला त्या ठिकाणी यश आलं आणि अखेर महिला व बालकल्याण मंत्रालयाने काल 6 फेब्रुवारी 2026ला एक GR काढून त्या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणींसाठी ज्यांच्या ज्यांच्या KYCमध्ये त्रुटी आल्या, चुका झाल्या, त्यांच्या KYC पुन्हा सुधारण्यासाठी आणि झालेल्या चुका दुरुस्त करण्यासाठी 31 मार्च 2026पर्यंत त्या ठिकाणी पुन्हा एकदा eKYC करण्यासाठी मुदतवाढ दिली. प्रथमतः मी महिला व बालकल्याण मंत्री कुमारी आदिती तटकरे आणि दिवंगत ajitdada यांना मी लाडक्या बहिणीच्या वतीने त्या ठिकाणी त्यांचे आभार मानतो आणि हे eKYC portal सुरू केलं त्याबद्दल मी शासनाच्या वतीने महिलांना असे आवाहन करतो की यावेळेला eKYCची मुदत वाढलेली आहे, ही अंतिम मुदत आहे असं समजून ज्या ज्या लाडक्या बहिणींचे त्या ठिकाणी हप्ते डिसेंबरचे आणि जानेवारीचे जमा झाले नाहीत, अशा महिलांनी काळजीपूर्वक त्या ठिकाणी KYC करून आपले जे थकलेले हप्ते आहेत, आपण या योजनेतनं जे अपात्र झालो, परत एकदा या योजनेचा लाभ या लाडक्या बहिणींना मिळावा यासाठी काळजीपूर्वक त्या ठिकाणी KYC करावी. कदाचित यानंतर असा KYC करण्याचा मुदतवाढीचा प्रस्ताव हा सरकार आणणार नाही. हा एक शेवटचा चान्स, शेवटची संधी समजून माझ्या सर्व लाडक्या बहिणींना मी आवाहन करतो की आपण काळजीपूर्वक त्या ठिकाणी eKYC करा. मेहकर तालुक्यातील विशेष करून अंजनी बुद्रुक आणि डोणगाव जिल्हा परिषद सर्कलमधील सर्व लाडक्या बहिणींच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी प्रशांत पाटील त्या ठिकाणी ठाम उभा आहे. लाडक्या बहिणींना यानंतरही कुठल्याही प्रकारच्या अडी अडचणी या योजनेसंदर्भात आल्या तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.